Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, news twenty four sahyadri तुमचं स्वागत. पाहूया चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. बॉलिवूड अभिनेता सनी देओल सध्या आपला आगामी चित्रपट जाटच्या प्रमोशन मध्ये व्यस्त आहे. या चित्रपटात सनी देओलसह रणदीप हुडा आणि विनीत कुमार सिंगही मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान सनी देओलने शाहरुख खान सोबत पुन्हा काम करण्यावर आणि राजकुमार संतोषी यांच्यासह करत असलेल्या लाहोरी एकोणीसशे सत्तेचाळीस चित्रपटावर भाष्य केलं. शाहरुख आणि सनी देओल यांनी यश चोप्रा दिग्दर्शित डर चित्रपटात एकत्र काम केलं होतं. या चित्रपटादरम्यान त्यांच्यात वाद झाला होता, मात्र आता त्यांनी हे शत्रुत्व मागे सोडलं आहे. तमन्ना भाटिया तिच्या आगामी ओडेला टू चित्रपटातून धमाल करण्यास सज्ज आहे. हा चित्रपट सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी थिएटरमध्ये दाखल होणार आहे आणि त्यांच्या प्रदर्शनाच्या दहा दिवस आधी निर्मात्यांनी ओडेला टू चा ट्रेलर रिलीज केला आहे. ट्रेलरमध्ये तमन्ना भाटिया एक शिवभक्त म्हणून उदाहरण मांडताना दिसत आहे. मराठमोळी अभिनेत्री आणि पवित्र रिश्ता या मालिकेतील अर्चनाच्या भूमिकेमुळे घराघरात पोहोचलेली अंकिता लोखंडे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. यावेळी ती कोणत्याही मालिकेच्या किंवा सिनेमाच्या शूटिंगसाठी नव्हे तर एका हटके शोसाठी सज्ज झाली आहे. Laughter chef season two Ankita Lokhande लवकरच लाफ्टर शेफ्स या लोकप्रिय आणि मनोरंजक कुकिंग कॉमेडी शोच्या दुसऱ्या सत्राच्या शूटिंगसाठी सहभागी होणार आहे. या शोमध्ये सेलिब्रिटीज त्यांच्या पाक कौशल्य सोबतच त्यांच्या विनोदी अंदाज सुद्धा प्रेक्षकांसमोर मांडतात. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अंकिता या सीझन मध्ये केवळ हसवणार नाही तर काही भन्नाट रेसिपीज सुद्धा प्रेक्षकांसमोर घेऊन येणार आहे. तिच्या उपस्थितीमुळे शोला एक वेगळीच रंगत येणार आहे, यात शंका नाही. राजकुमार गुप्ता याचे रेड टू चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आहे. यामध्ये बॉलिवूड अभिनेता अजय देवगण, अमय पटनायक आणि रितेश देशमुख एका भ्रष्ट माणसाच्या भूमिकेत दिसणार आहे. ट्रेलरमध्ये अजय देवगण, रितेश देशमुख आणि सौरभ शुक्ला यांच्यापैकी तमन्ना भाटियाच्या नृत्याने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतलं आहे. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला होता. या चित्रपटात सौरभ शुक्ला आणि अजय देवगण यांच्यातील एक डायलॉग प्रेक्षकांना प्रचंड आवडला होता. या भागात देखील दोघे दिसणार आहे, त्यांच्यासोबतच रितेश देशमुख देखील असणार आहे. या चित्रपटाचा ट्रेलर दोन मिनिट अठ्ठावीस सेकंदाचा आहे.
प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री कंगना रनौत तिच्या संसदीय कर्तव्यामध्ये आणि तिच्या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. अभिनेत्री कंगना ही नुकतीच हिमाचल प्रदेशमधील मंडी येथील एका राजकीय कार्यक्रमासाठी पोहोचली होती. यावेळी कंगना कार्यक्रमात बोलताना तिच्या मनालीमधील घराच्या वीज बिलाबद्दल धक्कादायक माहिती शेअर केली. तिच्या मनाली येथील घराचे वीज बिल एक लाख रुपये आले आहे. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.